तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे नाथसागर धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. तर जायकवाडीचं पाणी अनेक गावांमध्ये शिरण्याची शक्यता आहे. यामुळे बिडकीन रांजण गावाचा संपर्क तुटलेला आहे. तसंच पाणी शिरण्याची शक्यता असल्यामुळे लोक स्थलांतर करतात. या संदर्भातला आढावा घेतलाय माझे सहकारी मोहसिन शेख यांनी.
पैठणच्या जायकवाडी धरणातून तब्बल 1.75 लाखाच्या वरती विसर्ग पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि त्यामुळे पैठण शहरातील संतनगर असेल किंवा कहारवाडा असेल या ठिकाणी आता पाणी घुसायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने आता लोकांचं स्थलांतर केलं जात आहे. लोक आपल्या घरातील सामान पूर्ण गाड्यांमध्ये टाकून वेगवेगळ्या ठिकाणी आता स्थलांतरित होताना पाहायला मिळतात. लहान लेकरं असतील, महिला असतील, हे सगळे आता अशा पद्धतीने सामान भरून वेगळ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, कारण आता काही वेळात घरांमध्ये पाणी शिरणार आहे. 1,89,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे आणि हे पाणी पाहता आता शहरातील वेगवेगळ्या भागात पाणी घुसणार आहे. काही इथले स्थानिक लोक आहेत, आपण त्यांना विचारूया किती लोकांचं स्थलांतर होणार आहे आणि किती वसाहती आता या पाण्यामध्ये जाण्याची शक्यता आहे.
जवळपास जायकवाडी धरणामधून जे पाणी सोडलेलं 1 लाख सध्याला 79,000च्या आसपास पाणी सोडलेलं आहे गोदापात्रामध्ये. संतनगर भागामध्ये आणि कहारवाड्यामध्ये जवळपास 3000 लोकांमध्ये स्थलांतर व्हायची वेळ आता सध्याला आलेली आहे. सध्याला प्रशासनाला आमची विनंती आहे, जे काही स्थलांतरचं होईल, लोकांची जेवणाची वगैरे जे काही मदत असेल ते प्रशासनाने करावी, अशी आमची मागणी आहे.
नक्कीच आपण ही सगळी परिस्थिती बघतोय, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. या घरांमध्ये आपण बघूया की कशा पद्धतीने हे सगळं सामान. काय नाव बाळा तुझं?
नंदिनी.
का चालली हे घर सगळं सगळं सामान खाली करून? पाणी आलंय, भीती वाटतंय? हा, पाण्याची भीती वाटते का? हे सगळे लहान लेकरं आहे, आपण बोलूया. काय बाळा तुझं नाव?
गौरी.
कुठे चालली आता हे सगळं सामान घेऊन? घर का खाली कर? पाणी येणार आहे, भीतीची वाटते का?
कुठं जायचं आम्हाला?
काय ताई सगळी परिस्थिती आहे, भीती वाटते कारण पाणी येणार.
हो, भीती वाटते ना सर. आता कुठं जायचं काय माहिती, काही माहिती नाही. पसारा भरला, आता आम्ही जाणार कुठं काय माहिती आता.
हे सगळं घरात पाणी येईल, मग हे सगळं उद्ध्वस्त व्हायचं ना सगळं संसार.
सगळं घरात पाणी. मग आता काय करता, जीव तर वाचवायचा आहे ना जाऊन पाण्यापेक्षा.
लहान लेकरं दिसत आहेत.
हो.
ही सगळी वाईट परिस्थिती आहे बघा. काय बाळा तुझं नाव? काय झालंय? कुठं चाललंय? कुठं चाललंय?
गुंगासे घे.
हा, ही सगळी आपण बघतो लहान लहान बाळं आहे. आता त्यांना पण कळत नाही की नेमकं काय घडतंय, अचानक आपलं घर का खाली गेलं जातंय, आपण कुठं जातोय, ही सगळी प्रश्न या लहान बाळांना पडलेली आहे. कारण अचानक पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे, विसर्ग वाढलेला आहे आणि आता घरात पाणी शिरण्याची शक्यता आहे. ही सगळी लोकं आता स्थलांतरित केली जात आहे. जी इथल्या स्थानिकांनी माहिती दिली त्यानुसार या पैठण शहरात तब्बल 3000 लोकांचं स्थलांतर केलं जाणार आहे, कारण ह्या सगळ्या वसाहतींमध्ये आता पाणी शिरणार आहे आणि असं झालं तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेता स्थानिक प्रशासन असतील किंवा स्वतः नागरिक असतील, हे आपलं घर खाली करताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी पवारसह मोहसिन शेख, NDTV, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.